शेतकरी मित्रांनो, पारोडे आणि धरणगावचे प्रख्यात व्यापारी बापूदादा आणि ताते शेठ यांच्या दावणीला आपण आज धरणगाव बैल बाजारामध्ये आलेलो आहे मित्रांनो आज. आणि त्यांच्याकडे व्यवहार कसा होतो आणि त्यांच्याकडे आज किती बैलजोडे आलेले आहेत आणि खरेदी कुठली, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर पारोड्याच्या बाजारामध्ये आणि धरणगावच्या बाजारामध्ये यांची दावण असते. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांची किमती, यांच्याकडे व्यवहार कसा होतो ते संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर तात्या नमस्कार.
नमस्कार.
तर आजची खरेदी कुठली आपली संपूर्ण?
शेती या.
खेती याची का? किती बैल जोडे आणलेले आहेत आपण आज?
चार जोडे.
चार आणलेले आहेत आपण. तर तात्या, आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारात?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे, बरोबर. तर आपण या जोडीची किंमत काय लावलेली?
61,000.
सांगायला 61,000 रुपये मित्रांनो. पाहू शकता जोड वगैरे. तर फायनल मग तात्या यांची 55,000 रुपये. मित्रांनो, सांगायला किंमत आहे 61,000 रुपये, 55,000 रुपये फायनल होणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते आणत असतात मित्रांनो. दाताला कसे दाते? दात दाखव बरोबर मित्रांनो. दाताला करदात आहेत, बरोबर. गॅरंटी काय बापू यांच्याकडे?
पूर्ण गॅरंटी दादा.
फुल गॅरंटी एकदम, बरोबर. मित्रांनो, गॅरंटी वगैरे संपूर्ण कामाची, मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडे वगैरे सुंदर आहे मित्रांनो आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशी जोड आणलेली. सांगायची किमती असं मित्रांनो, समोर जर शेतकरी आला तर 100% व्यवहार होतो. यांची काय किंमत आहे आता?
52,000.
फक्त 52,000 रुपये. पहा मित्रांनो, एकदम कमी किंमतची जोड आहे. फक्त 52,000 रुपये सांगायची किंमत येते. आणि द्यायला चालेल फायनल 2-4 हजार रुपये कमी होतील.
होई जाईन 2-4 हजार.
पहा मित्रांनो, जोडी पाहू शकता आपण. 52,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. एवढे कमी किमतीची आणि सीझनमध्ये तुम्हाला एवढी स्वस्त जोडी कुठेच भेटणार नाही. पाहू शकता आपण. त्यांच्याकडे मित्रांनो 50-60 या रेंजमध्ये जोडे असतात. आपण प्रत्येक व्हिडिओ त्यांचे पाहिले असतील. दाताला कसे दाते? दाताला करदात आहेत. दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो, दाताला करदात आहेत आणि एकदम कमी किमतीची जोडी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशी. दाताला करदा सांगितले त्यांनी. गॅरंटी काय दादा यांची मग? हाकलून पैसे. मित्रांनो, गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे स्वतः मालक असणार आहेत. आपण नंबर टाकलेला असो. पारोड्यामध्ये आणि धरणगावमध्ये दावा नसते आणि घरी पण असते. तुम्ही मध्ये पण गेले तर आपल्याला त्या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, जोडे वगैरे. ही गावरान जोडी मित्रांनो, गावरान जोडी मित्रांनो हे.
65,000.
काय ऑफर आहे यांच्यावाली? ऑफर काय? 65,000 रुपये. <clears throat> गावरान आहे नाही मित्रांनो, गावरान आहे.
प्युअर गावरान.
65,000 रुपये सांगायची किंमत आहे आणि द्यायला जाते फायनल कमी जास्त होणार आहेत का? पहा मित्रांनो, गावरान जाते, गरीब जाते मित्रांनो, एकदम सुंदर अशी. <clears throat> हे पहा मित्रांनो,
येऊन जाते पुढे.
हे पहा मित्रांनो. दादा एकदम गरीब आहेत ना?
एकदम बाई माणूस कोणी का सोडेल.
बरोबर. गॅरंटी कशी मग यांचीवाली?
टाकलून वक्कर गाडी.
गाड्या व खर्ची का? बरोबर. मित्रांनो, दादा खोर यांचीवाली.
आपले कष्ट आहे तो
हां, येईल घे. पहा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी असलेले बैलजोडे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. एक नंबर बैलजोडे मित्रांनो. <clears throat> तात्या, सिंगल आहे का? काय किमतीचा आहे?
32,000.
सांगायला 32,000 रुपये. पहा मित्रांनो, जातो वगैरे सांगायला 32 आहे, द्यायला मग तात्या फायनल 30 पर्यंत होईल. कोणी मागता याला? कितीपर्यंत?
28 पर्यंत.
28 पर्यंत मागितला आहे. गॅरंटी कशी आहे म्हणजे सिंगलची?
आपल्याला पैसे देतो.
हाकलून पैसे. मित्रांनो, सुंदर असा टॉप क्वालिटीचा बैल त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या, तसं तुम्हाला लाईव्ह व्यवहार यांच्याकडे कसा होतो ते पण दावणार आहे. जोड्या वगैरे सुंदर आहेत, गॅरंटीच्या जोड्या मित्रांनो. आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या त्यांनी आणलेले आहेत. तर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. पारोळ्यामध्ये दावण असते आणि धरणगावमध्ये पण असते. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे सुंदर अशी पाहू शकता आपण या ठिकाणी. अनिल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आज 7 बैल आणले.
7 बैल आणलेले आहेत. कसा व्यवहार आपल्याकडे या?
आपण 1 रुपयावर आखलून पैसे घेतात दादा.
बरोबर. तर आपली आजची खरेदी कुठली संपूर्ण?
पूर्ण टोटल खरेदी कोपरगावची.
असं आहे का? सकाळपासून किती विकले आपण मग?
दोन्ही केले दादा.
2 विकले गेलेत का? बरोबर. तर आपण हे जोडीचे काय लावले?
यांचे सांगायचे 60,000 रुपये, पण फायनल 55,000ला देईल दादा.
बरोबर. सांगायला 60,000 रुपये आणि फायनल 55 पर्यंत होतील. कितीला मागितले गेले ते?
हे मागवून गेले हे 50ला.
50ला मागितले गेलेत. दाताला कसे दोघे?
हे एक आदत.
एक आदत आहे आणि एक चार दात आहेत. काही कशाला चालू आहे आदत?
गाडा वगैरे.
गाड्या वखर चालू आहे का? बरोबर. मित्रांनो, गाड्या वखराला चालू आहेत. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अनिल शेठ यांचा आपण नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे. पारोळ्यामध्ये आणि धरणगावमध्ये यांची दावा नसते मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण नक्की येण्याचा प्रयत्न करा. तर सिंगल गावरान आहे का?
हो.
तर काय किंमत याची?
35,000 रुपये.
सांगायला 35 आहे आणि द्यायला फायनल 30 पर्यंत होईल.
त्याला देऊ ना 30 पर्यंत.
हा कितीपर्यंत मागितला गेला आता?
हो, मागून
कितीला? 28ला. तर फायनल 30 पर्यंत होईल. दाताला काय सांगितलं आपण? हा दाखव बरं दात वगैरे.
करतात.
मित्रांनो, गावरान खिल्लार आहे, दाताला करदात आहेत, गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून ज्या किमती सांगितल्या त्याच्यात पण 2-4 हजार रुपये कमी होतील. हा पण सिंगल आहे का?
हो,
काय आहे त्याची गॅरंटी? काय गाड्या वखरची?
त्यांची गाडी वगैरेची.
कितीला मागितला गेला या?
हो, मागून गेलाय दादा 35ला.
35ला. तर आपल्याकडे काय किंमत याची वाली फायनल?
याची 45 फायनल सांगायची, पण फायनल 40ला द्यायची.
हां हां, 40ला फायनल द्यायचं आहे. काय गॅरंटी वाली?
गाडा वखर नागरची गॅरंटी, पूर्ण गॅरंटी, रुपया 1 रुपयावर देऊ.
गाड्या वखरचं कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण. मार्के बशीच्या 1 रुपयावर होणार आहे, कारण आपल्याकडे जोडे असतात ते गॅरंटीचे असतात संपूर्ण.
हो.
बरोबर. हे जोडीचे
ती जोडीची 1.60 सांगायचे. 60, 1,60,000.
1,60,000 रुपये. कुठली खरेदी?
ही कोपरगावची आहे ती.
कोपरगावचीच आहे का? कितीपर्यंत मागितली गेली बाजारात?
1.5ला मागून गेले.
1,05,000ला मागितली गेली. तर फायनल किंमत मग
फायनल किंमत त्यांची 1.30.
1,30,000 पर्यंत व्यवहार होणार आहेत. त्याच्यात पण चॅनलच्या माध्यमातून मला 1001 रुपये कमी होतील.
हो हो.
दाताला कसे दोघे?
करदात आहे दोघं.
दाताला करदात आहेत. दादा खोरांचे मित्रांनो, दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे कशी यांची मग? गॅरंटी कशी अनिल भाऊ?
मार्क्या पटायची पूर्ण गॅरंटी राहील.
स्वतः मालक असणार आहेत आपण.
हो, स्वतः मला.
बरोबर. जोडी वगैरे छान आहे मित्रांनो. घ्या बरं जरा पुढे जोडी. मित्रांनो, जोडी वगैरे पहा. 1,60,000 सांगायचे ते 1,30,000 पर्यंत येणार आहेत. त्याच्यातून खड्डा पडेल. हे पहा जोडी वगैरे.
जोडी चांगली मित्रांनो. अनिल शेठ वानखेडे हे पारोड्याचे व्यापारी आहेत, तिथं त्यांची दावण असते आणि धरणगावमध्ये पण त्यांनी आज 5-6 बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. हे पाहू शकता आपण, बरोबर. हे पाहू शकता मागून जोडी वगैरे. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
Dhanraj Patil.
Mobile number.
Mobile number 9975479976.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण नक्की येण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, ही जोडी मागताय या ठिकाणी चालू व्यवहार.
दिला ना 55,000 रुपये.
तू डांगरा नाही ना राहायचे ना.
नोट दावा हो.
अरे नेणार रे आबा डाला
अरे मला मला डाव तू रे पागल एक नंबर आहे तू. तुला जाय गावनी त्या मला तू तुला ऐको तुझा किराणी तुला.
बस सांगते ना, लिखिला नाही ना फायनल फायनल.
हा? 56,000.
हा, 56 57 बैल द्यायला लागणार नाही.
दे रे, जाऊ दे थोडं. आता काय आले काम
बांधे.
आज 8 रोज
वर दिल्या बापचा वर.
हा देते ना चला मी शेताना तुला सोडा हो व्हायला तुम्ही मी
बलेराम बलेराम. अरे दान नोट मिली जास्त ग.
नाही होत असं काय.
आणि मग काय
अरे आपल्या तर इथल्या नोटा देणार शेतात काय करतो
आणि मग बैल करायत म्हणजे दिला ना तुले.
हो, पण बाकी ना रोकडा दिला नो, बाकी ना थोडा.
हा, बाकी नाही बाकी ना पुढला हप्ता दे चला.
महिना कोटा देणं राहणार पडी.
हा, 2-4 आठ
अरे बापू भाऊ पहिला तिथे थांबव का?
अरे रमजान बोका आधी कितला कितला दिले बाकी नाटक दिन मध्ये.
तुमने.
अरे 10,000 रुपये गाडी बरोबर मागायला ते
सांग रे सर, नेमको खंदी राहणार रे.
हा लिहिल्या मग लय ना मग.